अर्थात मन परिवर्तन ही एक प्रक्रिया आहे. कोणाही मनुष्याचे मनपरिवर्तन एका रात्रीत घडत नसते. मनपरिवर्तनासाठी कोणतेही शॉर्टकट्स नाही आहेत. अर्थात आम्ही प्रथम हे समजून घेऊया, देवाने आम्हा मनुष्यांना शरीर, आत्मा, प्राण या तीन भागात बनवलेला आहे व देवासमोर आमचा जीव जो आहे, सोल, हा फार मौल्यवान आहे. देव आमच्या जीवावर फार प्रेम करतो. अर्थात मन म्हणजे काय? तर मन म्हणजे आमच्या आत्म्याचे गर्भाशय आहे. अर्थात तुम्ही त्यात जे काही विचारांचे बी टाकाल त्या जातीचे फळ उगवलेलं आम्हाला आढळेल. प्रियजन हो, आमच्या मनाला सुरक्षित राखण्याचं काम आमचं आहे. अर्थात आम्ही आमच्या मनामध्ये काय टाकतो हे आम्ही पारखायला हवं. आम्ही अनेक वेळेला आमच्या मनामध्ये कचरा टाकत असतो. हा कचरा कुठून येतो? टीव्ही, विविध प्रोग्राम्स या टीव्हीवर आम्ही पाहत असतो, मूवीज, अनेक फिल्म्स आहेत, मोबाईल, म्युझिक आहे, अर्थात इतर अनेक गोष्टी आहेत ज्याद्वारे आमच्या मनात आम्ही कचरा जमा करीत असतो. असे मनोरंजनाचे विचार जे आमच्या विचारांना नकारात्मक बनविते, आम्हाला विटाळविते, अशा गोष्टींपासून आम्ही स्वतःला राखलं पाहिजे. अर्थात आम्ही काय ऐकतोय, आम्ही काय पाहतोय, आम्ही काय वाचतोय, त्याचे परिणाम आमच्या मनावर होतात. आमचे डोळे, कान, आमचे तोंड हे आमच्या मनाचे दरवाजे आहेत ज्यांतून आमच्या जीवाचा शत्रू सैतान याला प्रवेश मिळतो. अर्थात शत्रूला आम्ही ठिकाण देऊ नये असे वचन आम्हाला म्हणते, कारण त्याला एकदा स्थान मिळाले की तो आमच्या मनाचा समतोल बिघडून टाकतो आणि आमच्या विचारांना डॅमेज करतो. हा सर्व कचरा आमच्या जीवनातून निघणं, त्याची साफसफाई होणं गरजेचे आहे. म्हणून त्या देवापुढे या आणि त्याला सांगा की देवा, माझ्या मनाचे नवीकरण व्हावे अशी माझी स्वयंभूत इच्छा आहे. तुमची इच्छा असेल मन परिवर्तन व्हावे तर देव तुम्हाला सहाय्य करण्यास तयार आहे. त्याला शरण या, त्याला सांगा मला नवीन कर, माझ्यातला सगळा हा कचरा काढ, माझ्या मनाचे रक्षण कर. अनेक लोक आपले जीवन पुन्हा एकदा रिसेट करू इच्छितात, म्हणजे पुन्हा नव्याने सुरुवात करू इच्छितात. मन परिवर्तनामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट ही आहे की आम्ही आमच्या स्वतःला कसे पाहत आहोत, आमच्या समस्यांकडे आम्ही कसे पाहत आहोत, आणि सर्वात महत्वाची गोष्ट आम्ही देवाला कसे पाहत आहोत. मनाची वेगवेगळी प्रवृत्ती असते आणि वेगवेगळ्या प्रकारे परिस्थितीनुरूप मन बदलत असते. अर्थात मानवी मन हे सैतानाची युद्धभूमी असल्या कारणाने सैतान कायम संशय, अविश्वास, लबाडी पेरत असतो. मन परिवर्तनाच्या द्वारे आमच्या आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती होत असते, आमची आध्यात्मिक वाढ होत असते आणि शत्रू सैतानाशी आम्हाला होकारात्मक संघर्ष आणि लढाई करून विजय प्राप्त करता येतो. प्रियजन हो, बायबल या गोष्टीवर जोर देते की आमच्या मनाचे नवीकरण व्हायला हवे. अर्थात मन परिवर्तनाची गरज का आहे?
ज्या वेळेला आम्ही आमच्या ख्रिस्ती जीवनाला सुरुवात करीतो, आम्ही चर्चला नित्य जाऊ लागतो, परंतु आम्हाला ही गोष्ट आढळते की अजून आमच्यामध्ये पुष्कळ वाईट सवयी, रागीटपणा, सूड घेण्याचे विचार अजून येत आहेत आणि या सर्व गोष्टीमुळे आमच्या अंतःकरणामध्ये एक संघर्ष चालू असतो. दुर्दैवाने अनेक देवाच्या लेकरांची समस्या ही आहे की आम्ही चुकीचे विचार करीत असतो. पापी विचार आम्हाला सतावत असतात, परंतु त्या विचारांना आमच्या मनात घरटे करू देऊ नये, अन्यथा ते अंडी उबवितील. आमच्यातील पुष्कळ जणांना भयंकर समस्या भेडसावत असतात, वाईट विचार येत असतात. का बरे? कारण भूतकाळात आम्ही आमची मने जगाप्रमाणे विचार आणि कृती करण्यात घालविलेली आहे. अर्थात कैक वेळेला कैक लोक खोटे बोलण्याची सवय असते, अयोग्य प्रकारे ते इतरांना वागवीत असतात आणि कैक वेळेला मुखांतून शिव्या देणे, इतरांना टाकून बोलणे, अशा प्रकारे विविध प्रकारच्या संघर्षांतून प्रत्येक ख्रिस्ती व्यक्तीला जावे लागते. अर्थात मनामध्ये फार गोंधळ आणि लढाई चालू असते. अर्थात आम्हाला ही गोष्ट आढळते की मनुष्याने बाप्तिस्मा घेतलेला आहे आणि तो चर्चला येऊ लागलेला आहे, परंतु त्याच्या जीवनात जुन्या प्रकारची विचारसरणी अजून गेलेली नाही. अर्थात अनेक जण विविध प्रकारच्या मोहांना सामोरे जात असतात आणि वासनेचा खेळ मनामध्ये चालू असतो, एक संघर्ष होत असतो. कारण वचन म्हणते देह आत्म्याविरुद्ध इच्छा करीतो आणि आत्मा देहाच्या विरुद्ध इच्छा करीतो. हे परस्परा विरुद्ध आहेत, यासाठी की जे काही तुम्ही इच्छिता ते तुम्ही करू नये. रोमकरांस पत्र याचा सहावा अध्याय आणि याचं वचन मी बारा पासून वाचत आहे. म्हणून तुम्ही आपल्या शरीर वासनांच्या अधीन न व्हावे म्हणून पापाने तुमच्या मर्त्य शरीरात राज्य करू नये आणि तुम्ही आपले अवयव अनितीची साधने होण्याकरिता पापाला समर्पण करीत राहू नका, तर मेलेल्यांतून जिवंत झालेले असे स्वतःच देवाला समर्पण करा आणि आपले अवयव नीतीची साधने होण्याकरिता देवाला समर्पण करा. तुम्ही नियमशास्त्राधीन नाही तर कृपेच्या अधीन आहात, म्हणून पाप तुमच्यावर सत्ता चालविणार नाही. ज्या वेळेला आम्ही ख्रिस्ताकडे येऊन त्याचा स्वीकार करीतो आणि आमच्या ख्रिस्ती जीवनाची एक नवीन सुरुवात होते, तेव्हा आमच्या जीवनाची सुरुवात कशा प्रकारे व्हावी, आम्ही कोणत्या प्रकारची वृत्ती बाळगावी याविषयी हे पवित्र वचन आम्हाला शिकवित आहे.